सत्तर ऐंशी नव्वद पाचशे एक पाचशे अकरा पंचवीस एकावन्न सत्तावन्न सातशे एक सातशे अकरा सातशे पंचवीस सातशे तीस चाळीस एकावन्न सत्तर ऐंशी नव्वद सातशे नव्वद आठशे अकरा आठशे पंचवीस आठशे तीस चाळीस एकावन्न सत्तर ऐंशी आठशे ऐंशी आठशे ऐंशी नव्वद नऊशे एक नऊशे एक नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा पंचवीस नऊशे पंचवीस तीस नऊशे तीस नऊशे तीस नऊशे तीस नऊशे तीस नऊशे तीस नऊशे तीस एरंडे नऊशे साठ नऊशे साठ नऊशे साठ नऊशे सत्तर नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी नव्वद एक हजार एक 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 एरंडे पाचशे एक पाचशे एक पाचशे एक पाचशे पंचवीस पाचशे एकावन्न पाचशे एकावन्न पाचशे एकावन्न पाचशे एकावन्न पाचशे साठ पाचशे सत्तर पाचशे ऐंशी पाचशे नव्वद सहाशे एक सहाशे अकरा सहाशे पंचवीस सहाशे एकावन्न सहाशे साठ सहाशे सत्तर सहाशे ऐंशी सातशे एक सातशे अकरा सातशे अकरा सातशे पंचवीस सातशे तीस सातशे चाळीस सातशे चाळीस सातशे एकावन्न सातशे सत्तर सातशे सत्तर सातशे सत्तर सातशे सत्तर पाटील सातशे सत्तर सातशे सातशे अकरा आठशे पंचवीस आठशे एकावन्न आठशे सत्तर आठशे ऐंशी नव्वद नऊशे एक नऊशे अकरा नऊशे एकावन्न नऊशे साठ नऊशे साठ नऊशे ऐंशी नऊशे नव्वद एक हजार एक एक हजार अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा बाबू जाधव एक हजार अकरा एक हजार पंचवीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार चाळीस एक हजार चाळीस एक हजार साठ एक हजार साठ एक हजार सत्तर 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 किरण पिंगळे.
शपू शपू.
तीनशे अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा पंचवीस पाचशे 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 एरंडे तीनशे अकरा सातशे पंचवीस सातशे एकावन्न सातशे सत्तर सातशे सत्तर सातशे सत्तर सातशे सत्तर सातशे सत्तर सत्तर सातशे सत्तर सातशे ऐंशी सातशे ऐंशी सातशे ऐंशी सातशे ऐंशी बाबू जाधव सातशे सातशे पंचवीस सातशे साठ सातशे सत्तर सातशे ऐंशी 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 रहीम.
सातशे शहाऐंशी रिंग.
अकरा एकावन्न सहाशे अकरा सहाशे पंचवीस सहाशे चाळीस सहाशे एकावन्न ऐंशी सातशे एक अकरा पंचवीस सातशे चाळीस सातशे एकावन्न सातशे साठ सातशे सत्तर आठशे एक आठशे अकरा आठशे पंचवीस आठशे एकावन्न आठशे साठ आठशे साठ आठशे साठ आठशे साठ आठशे साठ सत्तर आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे सत्तर आठशे सत्तर मांढरे आठशे एक सातशे सातशे पंचवीस सातशे एकावन्न आठशे एक आठशे अकरा आठशे पंचवीस आठशे पंचवीस आठशे तीस आठशे तीस आठशे चाळीस आठशे चाळीस आठशे चाळीस आठशे चाळीस योगेश शेवाळे आठशे एक आठशे एक आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा संतोष शेठ दोनशे एक चारशे अकरा पाटील चारशे एक अकरा पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे तीस चारशे तीस चारशे तीस चारशे चाळीस चारशे चाळीस चारशे चाळीस चारशे चाळीस चारशे चाळीस संतोष शेठ चले गावठी आहे चला सातशे चाळीस सातशे चाळीस सातशे चाळीस सातशे चाळीस सातशे चाळीस किरण पिंगळे
सातशे तीस अकरा.
एक आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, एरंडे एक सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, चाळीस, एकावन्न, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे नव्वद, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, एरंडे.
मेथी मेथी.
चला पुढे. पंचवीस, सहाशे पंचवीस, तीस, सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, बाबू जाधव, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, रहीम, सहाशे एकावन्न, साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, पाटील, पाचशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे चाळीस, सातशे एकावन्न, सातशे सत्तर, आठशे एक, आठशे एक, अकरा, आठशे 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 अकरा, पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, दोनशे एक, दोनशे एक, अकरा, एक, नऊशे अकरा, एक हजार एक, दोन हजार एकावन्न, अकराशे एक, बाराशे, तेराशे एक, तेराशे अकरा, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, नव्वद, चौदाशे एक, चौदा चौदा, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा नव्वद, पंधराशे एक, पंधराशे एक, शेकडा पंधरा, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, बाबू जाधव, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, एरंडे.
अकरा, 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 साठ, नव्वद. तुम्हाला टाका.
दोनशे एक, दोनशे एक, एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पंचरवई, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, पाचशे, पाचशे, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे एक, पाचशे चाळीस, पाचशे एकचाळीस, पाचशे चाळीस, बाबू जाधव, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, बाबू जाधव, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, एरंडे.
अहो आम्ही ते एकच आहे, पाचशे करा. हा का? तुम्हाला टाका.
दोनशे एक, दोनशे एक, एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पंचरवई, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, चारशे साठ, पाचशे, पाचशे, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे एक, पाचशे चाळीस, पाचशे एकचाळीस, पाचशे चाळीस, बाबू जाधव, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे सात, पाचशे सात, पाचशे सात, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बारा बारा, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा साठ, बारा साठ, बारा साठ, बाराशे साठ, बाराशे साठ, बाराशे साठ, एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, बाबू जाधव.
अहो आम्ही ते एकच आहे, पाचशे करा. हा का?
सातशे पंचवीस, सातशे चाळीस, एकावन्न, सातशे सत्याहत्तर, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, बाबू सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, अतुल खंडाळे.
पंचवीस.